चालू झाला. हे बघा, आता चालू झाला व्हिडिओ.
हं, आता होते आता उद्या बंद करते आता जरा साफ साफ सांगते.
आता आता सांगते
हं,
तर तसं पुरं धरत आचार नाही नाही पुरं हे लाईनी ती येऊ देऊ.
हं,
आता करून ते करून चांगलं तरी आता.
हं.
पहिले एक अशी रेष मारून घ्यायची साधी, हां, कारण हे लेवल बरोबर येण्यासाठी पेज खालीवरी होते.
साधी आता उगं. हं. अ, हो हो.
मग मग आता आपली उंची टाकायचं चौदा आहे.
बरं. माझी उंची चौदा.
तुझी उंची किती आहे?
चौदा.
मग किती टाकायचं आपण? एक इंच जास्त टाकायचं शिलाई मायासाठी.
बरं बरं. मग आता
चौदा आणि शिलाई माया जाते वर, इथं अर्धा इंच जाते शोल्डरला, अर्धा इंच खाली, म्हणून पंधरा, एक इंच जास्त वाढून टाकल्या.
हं, हं.
मग असे दोन तीन ठिकाणी टाकायचं, कारण ड्रेस सरळ येते आपली.
बरं.
मग असे टाकले आपण. हां, आणि परत हेच माप टाकताना लगेच हे माप टाकायचं की आता हे
हे बरं बरं. हे माप कोणतं आता कशाचा आहे?
हे मोंडा येण्यासाठीचा माप आहे.
बरं.
पावणे पाच टाकायचं कोणत्याही ब्लाऊजला, काय बी राहू बाई, पावणे पाच टाकायचं.
जाड असो पातळ असो. बरं. हं,
मग टाकल्या पावणे पाच.
हं,
मग आता दोघी दोन्हीला रेष मारून घ्यायचं.
हं,
झालं हे.
हं.
मग आता तुझी फिटिंग किती आहे?
अं, बत्तीस.
तुझी फिटिंग आहे टोटल आहे चौतीस.
चौतीस आहे का?
हां,
हं,
मग चौतीसमध्ये काय करायचं, दोन ॲड करायचं.
हं,
आता हे चौतीस बघितलं किती, चौतीस.
हं, हं,
चौतीसमध्ये कोणताही ब्लाऊज असो, किती फिटिंग असो, त्याला दोन ॲड करायचं.
हं, हं.
किती म्हणजे प्लस बेरीज करायचं दोन.
ओके.
चौतीस आणि दोन किती होते?
छत्तीस.
छत्तीस.
हां.
मग छत्तीसचा चौथा भाग घ्यायचा, चार नम छत्तीस येते.
छत्तीसचा चौथा भाग. हो.
म्हणजे टोटल फिटिंग किती येते? नऊ येते.
नऊ.
समजा कोणाची फिटिंग बत्तीस असली तर त्याच्यामध्ये बी दोनच हे करायचं.
हं. ॲड करायचं. हं, हं,
हां, मग किती होते? चौतीस होते. आणि चौतीसचा चौथा भाग टाकायचा. चौतीसचा किती भाग येते? चौथा भाग चार आठम बत्तीस, आठ पॉईंट पाच येते.
हं, हं, हं.
एवढी फिटिंग येते चौतीसला. असं टाकायचं, अशी फिटिंग येते आपली.
बरं.
मग आता टाकल्या, इथे टाकून टाकायचं माप. आता तुझं नऊ आलाय छत्तीसच्या फिटिंगला, म्हणून चौथा भाग नऊ येते.
हं, हं. बरं.
आणि दीड इंच कायला घ्यायचा आहे?
शिलाई माया का?
हां, शिलाई मायाला. मग आता हे आता हे खालचा भाग, आता आपला साधं ब्लाऊज आहे.
हं,
मग आता खाली क खालची कंबर मोजायची.
हं,
तुझी आहे एकतीस, एकतीस कंबर आहे.
हं,
मग एकतीस कंबरचा चौथा भाग काढायचा. एकतीस आहे, त्याच्यामध्ये दोन बेरीज करायचं, काय काय बी राहू, दोन बेरीज केल्या किती होते?
हं, हं,
तेहतीस.
हं.
तेहतीसचा चौथा भाग काढायचा, चार आटम बत्तीस, एक उर दोन उरतात, नाही एक उरते.
चौथा भाग. बत्तीस. हं,
आठ एक आठ आठ, चार एक चार, चार दोन्ही आठ, म्हणजे आठ पॉईंट दोन माप येते.
हं. हां.
मग हे टाकायचं आठ पॉईंट दोन इथं कंबर आली इथं सव्वा आठ आणि दीड इंच इथली टक्सची फिटिंग, साधं ब्लाऊज असो काय बी असो दीड सव्वा घेऊ शकता आपण फिटिंगला टक्सच्या, आणि दीड इंचाची शिलाई माया.
हं. हं. माया. हं. हं. बरोबर.
हे हे जे आहे हे इथं टक्स घेणार काय आपण, हे इथं टक्स घेण्यामध्ये स सव्वा इंच दीड इंच सोडायचं,
हं. ओके. हं. दीड याचा टक्स घ्यायचा की एक इंचच घ्यायचा?
दीड घ्यायचा, दीड सव्वा असं.
दीडचा. असं असं बरं.
मग आता हे हे करून घ्यायचं रेष फिटिंगची फिटिंगला रेष करून घेतल्या.
शिलाईची हे रेष. बरं.
मग आता हे आता गळा टाकायचं.
हं.
आता
आता आपण कोणता गळा टाकू शकता?
आपण आता साधाच टाकू.
अच्छा.
आता तुझ्या ब्लाऊजला तुला जास्त गळा आवडणार मोठा, म्हणून आपण किती घ्यायला सव्वा दोन इंच, सव्वा दोन इंच घेतल्या.
ओके. सव्वा दोन. हं.
मग आता इथून थोडीशी जागा इथं सोडायची, थोडी एवढे.
हं.
आता इथं हे रेष आहे पण इथं थोडीशी सोडायची जागा, आणि मग इथून असे क्रॉस पट्टी धरायचं.
शिलाई माया म्हणून. हं. हं. क्रॉसमध्ये घ्यायचं. हां.
हां, आपण जे असं सरळ पट्टी धरलं की येणार व्यवस्थित, क्रॉस धरायचं.
अच्छा.
मग तुझा माप किती आहे गळा पावणे सात, मग पावणे सातला टिक करायचं.
सात. बरं.
मग इथून इथं जेवढा घेतल्या आपण गळा सव्वा दोन घेतल्या तर इथं तीन काड्या जास्त घ्यायचं खाली, म्हणजे आकार छान येते गोल, म्हणून सव्वा दोन घेतल्या खाली, इथं अडीच घ्यायचं, फक्त दोन तीन काड्या जास्त.
हं. हं. असं का? हं. बरं.
मग हे असं याला गोल करण्यासाठी टिक मारून घ्यायची अशी.
मोजपट्टीनं.
हां, मग आता गोल गळाचा आकार द्यायचा छान, असं आकार देत देत थोडा बाहेर गेलं तर जमते. आणि मग असं मिळून टाकायचं, मिळत मिळत त्याच्यात मिसळून टाकून असा गोल आकार येते.
हं. असं. हं.
मग आता आता घ्यायचं मोंडा.
हं.
आता मोंडा टाकायचा तर शोल्डर किती आहे मोजायचं आपलं.
हं.
मग शोल्डर तुझं आहे साडे अकरा, किती आहे इथं हे करा साडे अकरा, साडे अकराचा अर्धा भाग घ्यायचा.
हां. अकरा. हां. हो.
अकराचं किती येते साडेपाच येते, आणि वरचे अर्धा आहे त्याचा अर्धा, म्हणून किती येते साडे अकराचाच हे पावणे सहा येते.
साडे अकरा, साडेपाच. हं. पावणे सहा.
हां, मग पावणे सहा टाकायचं माप टाकल्या.
बरं.
इथं जेवढा माप टाकल्या, आता हे रेष कशासाठी म्हणून पहिला आपण विचारल्या होत्या मुंडासाठी म्हणून, तर आता हे कसं टाकायचं, इथं किती घेतल्या होत्या पावणे सहा शोल्डर आले, तर या पट्टीवर या या भाग मापाच्या सव्वा पाऊण इंच माप कमी टाकायचं या पट्टीवर, म्हणजे आता हे असं मुंडा येते याच्यानं.
हं. हं. सहा. हं. ओके. का बरं ते? बरं.
मग आता इथं किती घेतले होते आपण पावणे सहा, मग पाऊण इंच कमी म्हणल्यावर पाचच येते, कारण हे एवढं पाऊण इंच जाते, हे हे पाच होय, हे सहा, मग आपण पाऊण इंच म्हणजे इतकं येते होतं, इथून एवढी पाऊण इंच कमी घेतल्यावर किती आलं आता पाचच,
सहा. हं. हं. हं, हं. आणि सहा होय. बरं. हं.
मग पाच टाकायचं.
आता मोंडा इथे कुठं करायचा? हे गळाच आहे का?
करायचं आहे बघ की आता इथून घ्यायचं, बघ हे रेष कुठं आहे, इथून घ्यायला आपण याच्यापासून इथून इथपर्यंत नाही, या ह्या मिळत्या भया या भागापासून या रेषेवरून पाच घ्यायचं, घेतल्या.
हं. आ. हं. पाचपासून. हां, हो, हो, हो. भागापासून. हं.
मग हे दोन्ही जोडून घ्यायचं असं.
हं. क्रॉसमध्येच घ्यायचं हे पण.
जोडून घेतलं आता आपोआपच येते की इथं जास्त पाऊण इंच कमी घेतला नाही का, इथं पावणे सहा होतं, इथं पाच होतं, त्याच्यामुळे ते आपोआपच क्रॉस येते.
बरं. हं.
मग आता ह्याच्यावरच आपल्याला हे करायचं आहे, मोंडा टाकायचा. मग समोरच्या साईडचा मोंडा एक इंच टाकायचा आणि मागच्या दीड इंच, म्हणजे अर्धा इंच जास्त, थोडा जास्त राहते.
हं. पाठीमागचा का पाठ जास्ती राहते? बरं.
मग आता ह्याला असं गोल आकार द्यायचा इथून, दिस दिसायला की हां, इथून असा गोल आकार द्यायचा असं आलं.
हं. हं.
मग इथून बॅक साईडला थोडं वरूनच घेत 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 असं आणून याच्यात मिसळून टाकायचं या सेंटरमध्ये, आणि असं मिसळून टाकून झालं झालं आपला माप आहे.
हं. हां. असं झालं आता.
हां, आता कट करून दाखव म्हणलं तर कट करून दाखवतो.
दाखवा, कट कर.
चालू केलीस काय?
हो. असं कसं कट करायचं अगोदर?
अगोदर हे मोंडा कट करून टाकायचं दोन्ही साईडचा, म्हणजे नंतर कन्फ्यूज होईना.
हं, हं. बरं बरं.
कसंही कट करायचं आपल्या मनावर, पण हे मोंडा कट केल्यानं टेन्शन राहणार.
ओके. समोरचा पाठीमागाचा भाग अगोदर घ्यायचा.
दोन्ही होते, जोडून आहे की नाही दोघं, त्याच्यामुळं झालं हे.
बरं. हां. हो.
मग आता हे कट करून घ्यायचं एक्स्ट्राचं हे सगळं.
आता असाच माप घेऊन कापडावर ठेवायचा.
आता हेच माप डायरेक्ट आता आलेले याला पिन लावून जोडून टाकायचं आणि कापडावर ठेवून टाकायचं.
हं. हं.
पाच पिना राहणार का ते बाजारच्या भेटतात, ते कपड्याला लावून टाकायचं, नाहीतर काहीतरी ठेवायचं त्याच्यावरी.
हो हो. बरं बरं ठीक.
आता हे झालं.
हो.
मग आता गळा समोरचा भाग मागलचा भाग कॅन्सल करून टाकायचा आता.
गळा घ्यायचा आहे वाटतं. असं.
असं
आयडिया छान आहे. छोट्या काप याच्यामध्ये होऊ शकते तुमचं, म्हणजे का कागदामध्ये
हां, कपड्यामध्ये हे हे होय ना की
एक्स्ट्रा जास्ती लागत नाही.
हां, कातरच फिरवायची.